माझे वडील नितीश साहेबांचे ड्रायव्हर होते. नितीश साहेब एक मोठे बिझनेसमॅन आहे. त्यांचा खूप मोठा बिझनेस आहे. मी रोहित. मी जेव्हा लहान होतो तेव्हापासून माझे वडील नितेश साहेबांचे ड्रायव्हर आहे. मी लहान असताना त्यांच्या घरी जायचो. माझे शिक्षण बाहेरच पूर्ण झाले. मी आता घरी आलो होतो. मी जसा घरी आलो, नितेश साहेबांचा बिझनेसमध्ये खूप मोठा फायदा झाला होता. त्यांना विदेशातून खूप मोठी बिझनेस डील आली होती. नितेश साहेबांना एकच मुलगी होती, तनिषा. ती बाहेर देशात होती शिकायला. आता ती पण घरी आली होती. माझे वडील मला नितेश सेठकडे घेऊन गेले, कारण आज तिथे खूप मोठी पार्टी होती. पार्टीमध्ये खूप जल्लोष, डान्स चालला होता. माझी नजर नितेश साहेबांच्या मुलीवर गेली. निते तनिषा खूप सुंदर होती. ती बाहेर देशात लहानपणी लहानची मोठी झाली होती. मी पण दिसायला चांगला देखणा होतो. मी जिमला जात होतो, त्यामुळे माझे शरीरसुद्धा चांगले होते. माझी नजर तनिषावर गेली होती आणि मग तनिषाची नजर पण माझ्याकडे आली आणि ती पण मला बघायला लागली. पूर्ण पार्टी होईपर्यंत आम्ही एकमेकाकडे बघत होतो. नंतर तनिषाने माझी विचारपूस केली तिच्या मैत्रिणीकडे. नंतर तिला कळाले की मी तिच्या वडिलांच्या ड्रायव्हरचा मुलगा आहे. दुसऱ्या दिवशी मला नितेश साहेबांनी खास भेटायला बोलवले, कारण मी पण शिकायला बाहेर होतो आणि त्यांनी मला खूप दिवसापासून बघितले नव्हते. ते माझ्या वडिलांसाठी एक फॅ ते माझ्या वडिलांना एक फॅमिली मेंबर समजत होते. मी नितेश साहेबांच्या घरी गेलो. त्यांचे घर खूप मोठे होते, एखाद्या महालासारखे. मी जसा आतमध्ये आलो, मला तनिषा दिसली. तनिषाने माझी अगोदर विचारपूस केली. तनिषा मला म्हणाली, कोण आहे तू आणि कोण पाहिजे तुला? मी काय बोलणार तर समोरून नितेश साहेब आले आणि ते मला बघताच म्हणाले, अरे ये रोहित बस, खूप दिवस झाले तुला बघून, कसा आहेस? मी नितेश साहेबांना काकासाहेब म्हणायचो. मी त्यांच्या पाया पडलो आणि म्हणालो, काकासाहेब मी ठीक आहे. नंतर मला नितेश साहेबांनी जवळ बसवले आणि माझ्यासोबत थोड्या गप्पा मारल्या आणि नंतर ते निघून गेले. ते म्हणाले, जेवण वगैरे करून जा. मग मला नितेश साहेबांची बायको कविता काकू पण भेटल्या. मी त्यांच्यासोबत पण थोडा वेळ बसलो. मी जेव्हा नितेश साहेबांना बोलत होतो तेव्हा मला तनिषा तिच्या खिडकीमधून बघत होती. मग नंतर मी घरी जाण्यासाठी निघालो. मग मी तनिषाला म्हणालो, तू कोण आहे, मी नाही ओळखलं. मी जरा तनिषासोबत मस्करी केली. तनिषा मला म्हणाली, काही गरज नाही ओळख करायची. मी तनिषाला, मग मला का बघत होती?
एवढा वेळ खिडकीमधून? मग तनिषा थोडी लाजली आणि म्हणाली, मी कुठं बघितलं. ती लगेच निघाली. मी तिला म्हणालो, एवढी सुंदर मुलगी मला बघत आहे, काय नशीब आहे माझं. मग तनिषा तिच्या रूममध्ये गेली आणि तिने मला एक हलकी स्माईल दिली. मी दुसऱ्या दिवशी परत नितेश साहेबांच्या घरी गेलो. मला आज काही काम नव्हते. मी फक्त तनिषाला बघायला आलो होतो. मी तिथे गेलो आणि मला असे वाटले की तनिषा माझीच वाट बघत आहे. मला तनिषा लगेच म्हणाली, हाय, आज कसं काय येणं केलं? मी म्हणालो, तुला बघण्यासाठी. तनिषा हसून म्हणाली, अच्छा, मी आवडते तुला? माझ्यावर प्रेम तर नाही झालं ना? तनिषा मला एकदम ओपन ओपनली बोलू लागली. मग मी पण तिला सांगून टाकलं की हो, झालं प्रेम तुझ्यावर. मग तनिषाने मला तिचा नंबर दिला. मी तर फार खुश झालो, कारण एवढी सुंदर मुलगी माझ्यासोबत बोलत आहे आणि माझे प्रेम पण स्वीकार केले. मी आणि तनिषा आता रोज पण फोनवर बोलू लागलो. मी रोज पण आता तिच्या घरी जात होतो आणि तिच्यासोबत थोडं बोलत होतो. तनिषाची मम्मी घरी राहत असे, त्यामुळे आम्हाला बाकी काहीच करता येत नव्हते. उद्या नितेश साहेबांचा वाढदिवस होता आणि त्यांच्या घरी चांगली मोठी पार्टी ठेवली होती. खूप मोठमोठे लोक पार्टीत येणार होते. आज सकाळी माझे वडील लवकर नितेश साहेबांच्या घरी गेले. पार्टी सायंकाळी होती. मला तनिषाचा फोन आला. तनिषा मला म्हणाली, आज तू लवकर ये, कारण आज सगळे पप्पाच्या पार्टीत बिझी राहील, मग आपण एकांत भेटू. मी सायंकाळी सहा वाजेला तनिषाकडे गेलो. सर्वजण पार्टीत व्यस्त होते. मग तनिषाने मला इशारा केला. मी तनिषाकडे गेलो. तनिषाने मला एक रूममध्ये नेले. ती रूम खूप दिवसापासून बंद होती. तिथे कोणीच जात नसे. तनिषा मला म्हणाली, आज आपल्याला खूप चान्स आहे ते सर्व करायला. मी समजून गेलो तनिषाला काय म्हणायचे आहे. मग मी तर सुरू झालो. तनिषा पण आता तनिषा मला म्हणाली, चल आता सुरू करू आपण आपलं काम. त्या बंद रूममध्ये आमचे ते काम सुरू झाले. आमचे काम रात्री दहा वाजेपर्यंत चालले. मग तनिषा म्हणाली, मला पार्टीत जावं पार्टीत पण जावं लागेल आता. मी तनिषाला म्हणालो, आता आपण परत कधी भेटायचं असं, लवकर भेटू आपण, असं बोलून तनिषा पार्टीत गेली.